मंदिराचं काम अतिशय चांगल्या पद्धतीत झालेलं आहे अशी भाविकांची भावना आहे आणि त्यानुसार आम्हाला जे कल येतात आहे त्यानुसार आपण त्यांना जेवढं सुलभपणे करता येईल. आता आपण बघतोय मार्बल पूर्णपणे काढून टाकलेलं आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन असेल, काळा पाषाणाचं.
निधी दिलेला असताना 109 कोटीची प्रत्यक्ष कामे चालू आहेत, पण देवस्थान ट्रस्टकडून कोणत्याही पद्धतीची भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात काळजी घेतली जात आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी जेजुरी पद्धतीने खंडेरायाच्या मंदिरासाठी काम करतोय.
मल्हारी जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरु मणिविघ्न म्हाळसाकांतम वंदेहम कुलदेवता. आपण बघत असाल श्री मल्हारी मार्तंडाचे जे वर्षाचे सण आहेत त्यातील सर्वात मोठा सण म्हणजे चंपाषष्ठीचा षडरात्र उत्सव. षडरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी मंदिर अतिशय सजलेलं आहे, भाविकांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे.
जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं म्हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्. जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं म्हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्. ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं.
ए बाबा, बुटकड ती बुटकड बुटकड खाली देव इथे. हा, भारत आहे ना, इंडिया आहे. ए बाबा, बुटकड ती बुटकड बुटकड खाली देव इथे. हा, भारत आहे ना, इंडिया आहे.
उत्सव म्हणजे देवाने आज भगवान शंकराने आज मार्तंड भैरवाचा अवतार घेतला व मणी व मल्ल राक्षसांचा संहार केला. या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात. सर्व देवांनी खंडेरायावर आज अवतार घेतल्यानंतर पुष्पवृष्टी केली. ती पुष्प होती चाफ्याची, म्हणून याला चंपा म्हणजे चाफा, चाफ्याची वृष्टी केली म्हणून चंपाषष्ठी असं नाव पडलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील षष्टीला आज देवाने खंडेरायाचा अवतार घेतला व हा एकमेव अवतार असा आहे भगवान शंकराचा की जिथं मणिमल्ल्याचा संहार केल्यानंतर भगवान शंकराने म्हणजे मार्तंड भैरवाने इथे आपल्या पती पत्नीसह आणि जे गंगेला धारण केलं होतं तिला कोणतं नाव नव्हतं, या जन्मात बाणाईला दुसऱ्या पत्नीचं म्हणजे गंगेला दुसऱ्या पत्नीचं स्थान दिलं गेलं व आपल्या कुटुंबासहित कार्तिकेय असतील, भगवान गणपती असतील यांच्यासह या ठिकाणी वास केलेला आहे. आणि म्हणूनच कुलासह या ठिकाणी भगवान शंकरांनी वास केलेला आहे, म्हणून या आपल्या देवताला मार्तंड भैरवाला कुलदैवत असं म्हणतात की कुलाचा उद्धार होण्यासाठी या देवताची पूजा केली जाते.
रोल काय सांगाल, गेल्या 6 दिवसापासून चंपाषष्ठी उत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि आज त्याची सांगता आहे, कशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी मंदिरामध्ये आहे?
येळकोट येळकोट जय मल्हार. Maharashtra चं कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा मार्गशुद्ध षष्ठी चंपा मार्गशुद्ध प्रतिपदा या दिवसापासून देवाच्या चंपाषष्ठीला म्हणजे नवरात्राला सुरुवात झाली. 6 दिवस हा चंपाषष्ठी उत्सवाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी देवाला संपूर्ण देवाला महापूजा करण्यात आली, संपूर्ण पैठण्यांचा पोशाख करण्यात आला. त्याचबरोबर रोज धार्मिक विधी, होम हवन असेल, देवाची देवदिवाळी असेल, ह्या संपूर्ण विधी हे मंदिरामध्ये 6 दिवस करण्यात आले. आणि आज चंपाषष्ठी उत्सव म्हणजे खंडोबाने शंकराने मार्तंड भैरवाचा जो अवतार घेतला दैत्यांना मारण्याकरता, मणी आणि मल्ल दैत्य होते, त्यातला मणी मारला गेला म्हणून मल्हार नाव पडलं, तलवारीने खंडन केलं म्हणून खंडोबा म्हणतात. तो चंपाषष्ठीचा दिवस म्हणून त्याला चंपाषष्ठी म्हणतात. सर्व ऋषी देवगणांनी जे देवावरती भंडारा व चाफ्याची उधळण केली, चाफ्याच्या फुलांची, म्हणून चंपाषष्ठी असं म्हणतात. आणि आज खऱ्या अर्थाने भरीत तोडक्याचा नैवेद्य हा देवाला दाखवला जातो. बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, पुरणपोळी हा खंडोबाला नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर 6 महिने चातुर्मास पाळला जातो. आज देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर वांग खायला भाविक सुरुवात करतात.
काय सांगाल, राज्य सरकारकडून मोठा निधी या मंदिरासाठी देण्यात आलेला आहे, कशा प्रकारची कामं या ठिकाणी सुरू आहेत?
सर्वांना जय मल्हार आणि चंपाषष्ठीच्या सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना आवाहन करतो की आज चंपाषष्ठीच्या उत्सवानिमित्त दर्शनाला यावं आणि प्रसादाचा अन्नाचा लाभ घ्यावा. आणि आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंदिराचं कामाचा जीर्णोद्धाराचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे आणि याच्यामध्ये आत्ताचे विश्वस्त आणि हे पूर्णपणे सहकार्य करत आहेत आणि वेगवेगळ्या ज्या काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये मंदिराचं जे पुरातन गतवैभव होतं ते मंदिराला कसं प्राप्त होईल यासाठी मंदिराचा गाभारा आतमध्ये जे मार्बल होता तो काढलेला आहे आणि त्या ठिकाणी पाषाण दगडाचं पुरातन दगडानुसार गाभाऱ्याचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर मंदिराचा परिसर असेल, त्याच्यातला पायरी मार्ग असेल, पायरी मार्ग जो नादुरुस्त झाला होता तो पायरी मार्ग दुरुस्तीचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचबरोबर सँड ब्लास्टिंगच्या माध्यमातून जो भंडारावरती गडकिल्ल्यावरती गेलेला होता तो काढण्याचं काम चाललेलं आहे. त्याचबरोबर वरती आपण जर पाहिलं तर वरती जे लिकेज होतं ते लिकेज काढण्यासाठी पुरातन पद्धतीने ही सगळी जी कामं आहेत ती त्यात सिमेंटचा वापर न करता त्या जुन्या काळातला चुना आणि त्याच्यातली डाळी याच्यामार्फत केली जातात, तशीच कामं चालू आहेत.
रोल काय सांगाल, आज चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होते, कशा प्रकारे या ठिकाणी भाविकांसाठी तुमच्याकडून मंदिर प्रशासनाकडून सुविधा करण्यात आली?
सर्व भाविकांना जय मल्हार. मी अनिल रावसाहेब सौंदडे, श्री मार्तंड देव संस्थान विश्वस्त. या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी आज सकाळी 3 वाजता मंदिर खुलं झालेलं आहे आणि सकाळी 3 वाजल्यापासून प्रचंड गर्दी आणि उत्साह या ठिकाणी बघितला जात आहे.
भाविकांसाठी आम्ही दर्शन रांगेची व्यवस्था, बॅरिगेटिंग पूर्णपणे केलेलं आहे व्यवस्थित. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी गाडीची व्यवस्था खाली केलेली आहे, जे गाडीत बसून भाविक वरती येतील आणि दर्शनाचा लाभ घेतील. गेल्या 6 दिवसापासून लाखो भाविकांनी या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आजही अशी अपेक्षा आहे की जवळजवळ 1.5 ते 2 लाख भाविक या ठिकाणी दर्शन घेतील.